बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, तुटतील धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कुणी, कोणी कुणाचं नाही. दोघंही रडत होते, एकमेकाला स्वतःचं दुःख सांगत होते. महाराजांकडे आले, सुमेधा स्वामींकडे. स्वामीजी, महात्मा, आमचा प्रपंच आमच्यावर उलटला, ज्यांच्यासाठी नखाबोटांनी केलं ते आमच्यावर उलटले, माझे मंत्री माझ्यावर उलटले, माझा परिवार माझ्यावर उलटला, असं सांगू लागले. त्यावेळेला महाराजांनी समजावून सांगितलं, दुःखी राहू नका, जगाची रीत आहे ही, ज्यांच्यासाठी काही करावं तेच उलटतात. जगामध्ये हे असं घडतच राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही दुःखी होऊ नका, चांगलं कर्म करत राहा. फळ आपल्याला वाईट मिळालं याने दुःखी व्हायचं नाही, चांगलं मिळालं यानं आनंदी व्हायचं नाही. समुद्रासारखं राहायला शिका, समुद्रासारखं. समुद्राच्या काठावर एक मुलगा गेला आणि त्यानं काठावर चप्पल सोडली, अशी एक लाट आली, त्या लाटेमध्ये चप्पल गेली. मुलगा रागात आला आणि तो म्हटला, समुद्र चप्पल चोर आहे. त्यानं काठावर लिहिलं, समुद्र चप्पल चोर आहे. एक बाई, कोळ्याची बाई, लेकरू काठे कडेला घेऊन समुद्राच्या काठावर आली. तिनं वाचलं की समुद्र चप्पल चोर आहे, म्हणे असं कुठं असतंय का? लेकरू काठावर ठेवलं आणि मासे धरायला गेली म्हणा, किंवा कुणी पैसे फेकलेले असतील तर ते पकडा, पैसे वेचण्यासाठी गेली. एक लाट आली, तिचं लेकरूच गेलं त्याच्यात. ती म्हटली, समुद्र माणसं माऱ्या आहे, समुद्र चांगला नाही, माझं लेकरू गेलं यानं, हा माणसाला मारणारा आहे. तिनं लिहिलं त्या समुद्राच्या काठावर. तेवढ्यामध्ये एक व्यापारी आला, समुद्राच्या काठावर फिरायला लागला आणि त्याला काठावर ते त्या व्यापाऱ्याला मोती दिसले, मोती. काय आनंद झाला त्याला. त्यानं टपकन मोती उचलले, समुद्राच्या काठावर लिहिलं, समुद्र तर रत्नांची खाण आहे. काय लिहिलं त्यानं? समुद्र रत्नाची खाण आहे. मला सांगा, लाटा निर्माण करणं, भरती ओहोटी हा समुद्राचा स्वभाव आहे. चप्पल काठावर सोडणाराची चूक आहे का समुद्राची चूक आहे?
ती चप्पल सोडणाऱ्याची चूक आहे, समुद्र दोषी आहे का? अजिबात नाही. बाईनं लेकरू व्यवस्थित दूर ठेवायला पाहिजे होतं, पण चूक तिची आहे का समुद्राची आहे? तिची चूक आहे. बरं, मोती मिळाले, समुद्रानं काय उपकार केला का? त्याचा स्वभाव आहे बाहेर येणं, त्यातून रत्न बाहेर येणं, ते मिळालं नशिबवानाला. कुणाच्या जीवनात आनंद तर कुणाच्या जीवनात दुःख, हे ज्याच्या त्याच्या चांगल्या वाईट कर्मानं मिळणार आहे. समुद्र जागेवर स्थिर आहे, तो कुणाचं भलंही नाही कुणाचं वाईट नाही, तो स्थिर आहे, स्थिर. या समुद्रासारखं स्थिर व्हायला शिका. कुणी आपल्याशी चुकीचं वागलं तर दुःखी व्हायचं नाही, आणि कुणी आपल्या जीवनात काही चांगली गोष्ट केली तर खूपच आनंदी होऊन आपण त्याचं कौतुक करण्याच्या भानगडीत नाही पडायचं, स्थिर राहायचं समुद्रासारखं. काही लोकांचं जीवन समुद्रासारखं असतं, ज्याला जे घ्यायचं ते घेतात. एखाद्याला जर समजा देवच चुकीचा दिसला तर त्याला काय कळणार आहे, त्याला काय बोलावं? या जगामध्ये चांगली वाईट माणसं आहेत, कुणी म्हणतं देवच नाही, हा त्याच्या बुद्धीचा दोष आहे. कुणी म्हणतं देव कल्याण करतो, हा त्याच्या अंतःकरणातला भाव आहे. देव तर देवाच्या जागेवर आहे, समुद्रासारखं स्थिर तसं व्हा, म्हणजे सुख दुःख हे तुमच्यापासून दूर राहतील आणि तुमचं जीवन स्थिर राहील.